कोणची शाळा?
इकडं शाळा आहे ना आतमध्ये, ते शाळेच्या समोर बसा, तिकडं मुलं घेतात.
हा हा.
इथं कोण घेत आहे?
ते आपले येणार जाणारेच वाटत आता.
एवढे कोण येत नाही तिकडं.
हा.
इथं छोटे मोठे माणसं, छोटी मोठी मुलं घेत असतात. ते मोठे माणसं काय सगळं घेऊन निघालेले असतात.
हा हा. शाळेतली लेकरं आले.
हा, शाळा आहे ना तिथं, शाळेच्या समोर बसायचं, तिथं जास्त जातील तुमचे.
हा.
घरी तयार केलंय का तुम्ही?
तिथं हा.
केलंय?
नाही, इकतच आणलेलं आहे.
कुठून आणले?
तिथून गावी आणलं, बार्शीहून.
होय का?
हा. बार्शीहूनच आणले. तिथं असं चांगलं भेटत नाही का असं पांढरं.
हां,
ते बारीक बारीक आहे ते इकडं, त्याच्यामुळे ते परवडत नाही तिथं आणलेलं.
गावाकडचेच परवडतात.
हा, इथं महाग पण आहेत ना.
हा, इथं महाग असतात.
हम्म.
मला दोन पैसे राहिले पाहिजे ना.
हा ना, मग त्याच्यामुळं तर आहे.
कुठं राहता?
इथं राहतं खाली.
तिथं का?
हा. तिथं जवळ आहे.
तिथं बस स्टॉपच्या तिथं चालतं. बस स्टॉपच्या तिथं होता ना तुम्ही आता?
अहो, तिथं बसली, एक बी आलं नाही गिराईक.
हां का?
तिथनंच उठून आणलं मालकानं आमच्या, चल म्हणलं घरी आता. हा.
तिकडे शाळा आहे ना, शाळेच्या पुढं बसा, नक्की चालेल ते.
हा. हा हा.
शाळा जिथं कसं मुलं खायला घेतात बारकी बारकी, मोठ्या माणसांना.
हा हा. तिथं चांगलं आहे तिथं.
इथं काय भाड्याने आहे का स्वतःच आहे इथं?
कोणचं? हा, भाड्यानं आहे.
अच्छा, बार्शीहून आलेत का?
हा, इथं मुलगा आहे ना, रिक्षा चालवतोय.
बर.
मग आपलं ते आता तिथं गावी कसं थांबायचं, आपलं बसून बसून आपलं काहीतरी होईल.
काय ना काय.
हा, गावीच होतो आम्ही राहायला तिकडं.
हम्म हम्म हम्म.
आता आला या वर्षात.
हा, इकडं जास्त गर्दी नसती म्हणून म्हणलं मी तुम्हाला.
हा हा.
लोक जिथं जास्त असतात ना, संध्याकाळी इथं बाजार भरतो, तिथं बसले तरी जमते. इथं
तिथं वाटतं ते पावती फाडावं लागते वाटतं.
होय का?
हो.
काय माहीत नाही मग पावतीचं.
हा, ते पावती फाडावं लागते.
कितीची पावती असती?
काय माहिती आपल्याला.
बघायचं एक दिवशी विचारून.
आधी जमा करावं लागतं इथून, आधी जमा करावं लागतं.
हा, तिथं का?
हा.
मग आपल्याला माहीत नाही किती होईल काय धंदा, उगाचच पावती फाडून काय उपयोग.
हा, मग त्याच्यामुळे तर असं बसायचं ना बाहेर.
हम्म.
तिथं बी
घेतात घेतात का लोक? किती दिवसापासून करता?
ते मध्ये असते संध्याकाळी तिथं आतमध्ये.
कोणत्या? त्या गार्डनमध्ये आतमध्ये, इथं आतमध्ये असता का?
हा हा, आतमध्ये बसतात आमचे मालक.
हां हां.
ते मी म्हणलं मी काय घरात बसून करू म्हणलं, आपलं इकडे येऊन बसून करू आपलं.
चालते का मग?
कुठलं आज तर बसले.
आजच बसले का?
हो, ते चालतंय.
मालक करतात ते चालतंय का? हा, ते बरेच लोक आतमध्ये येत असतील ना फिरायला वगैरे, घेत असतील.
हा, येतात फिरायला. हा हा हा.
चांगलं आहे, चांगलं आहे. तिथं चालेल मला असं वाटतं शाळेपाशी.